Eight three zero
नाही रे
eight three.
याच्यातून येतात तर घ्या आणि त्याच्यातून.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे रेंबवली कुळे या गावी. इथून पुढे आहे रेंबवली, माझ्या आईचे माहेर. इथेच आईचं लग्न, माझ्या आईबाबांचं लग्न देखील झालं होतं इथेच रेंबवलीमध्ये. आम्ही तिकडेच चाललो आहे, पण आता इथे ट्रॅव्हलिंगची खूप गैरसोय आहे, फ्रिक्वेन्सी जास्त नाही आहे. त्यामुळे आम्ही आम्हाला बस बसने फक्त कुवळ्यामध्येच आणून सोडलं. इथून पुढे आता रिक्षा, आम्ही रिक्षाचा वेट करतो आहे, रिक्षा मिळते का बघूया. पण कुवळे गाव देखील मस्त आहे, शांत, खूप पीस, खूप शांतता येते. त्या एस टी बसच्याच कंडक्टर काकांनी आम्हाला रिक्षाची सोय करून दिली. त्यांनीच फोन लावला रिक्षावाल्याला, कारण इथे वाहतुकीची सोय खूप गैरसोय आहे खूप. त्या रिक्षावाल्याने रिक्षावाला बोलला आहे दहा मिनटामध्ये येतो, तर वेट करतो आहे आम्ही त्याचा. बघू रेंबवलीमध्ये ते कसं घर होतं, जुनं घर आहे त्यांचं.
तिथेच आईचं लग्न झालं होतं ते मंडपामध्ये. कोकणामध्ये मंडप, जुन्या जुन्या जुनी लोकं दारासमोर मंडप घालून तिथेच लग्न लावायची. माझ्यासोबत मम्मी देखील आहे आणि माझे दोन मामा पण आले आहेत रेंबवली फिरायला. रिक्षा ये येईल तोपर्यंत म्हटलं थोडे पाय मोकळे करूया, कोळेगाव बघूया.
येतात म्हणून तो रेंबोलीतला एक मुलगा
कोण बोललो? नाही.
बघू रेकॉर्डिंग तर कर कसं चाललं.
तो बाईक वरती गेलाय.
तुम्ही कुठे राजू दुकानाजवळ जाणार तुम्ही?
हा, ते आपलं लास्ट स्टॉप आहे ना बसचा.
रेकॉर्डिंग चालू आहे.
हा हा तिथे.
हा,
हा ठीक आहे, मग ठीक आहे. मला वाटतं तुम्ही अं, इकडे म्हणजे अंबानीच्या तिकडे जाणार की काय?
अंबारात
अंबाऱ्यांच्याच तिकडे चाललं. इकडे वाटतं तुमचीच पहिली पहिलीच असेल ना ही इलेक्ट्रिकची रिक्षा?
अं, इकडे अं, आमच्या देवगड तालुक्यात अं, सात आहेत, बाकी कुठल्या तालुक्यात एवढे नाही आहे.
इकडे इकडे या गावात
आपल्या गावात एक पहिलीच आहे. होय.
एवढं चालणार होतो चला
सावली पण नाही रे.
काय हो, नाही चालत तुम्ही गेला असता,
होय.
हा,
तसं काय अंतर अं, जास्ती नाहीये.
हा.
नाही, देवगड एवढं.
पण काय माहितीये, आता दुपारची वेळ आहे हो,
हा.
हा
हे तुम्हाला शक्यच झालं नसतं.
नाही
अहो, आम्ही लॉकडाऊन मध्ये केलाय सहा किलोमीटर आणि आणि नंतर
होय ना? अं, नाही, तेव्हा काय माहिती आहे, तेव्हा लॉकडाऊन म्हणजे कोरोना तुमच्या डोळ्यासमोर होता हो,
नाही हो,
हो
बरोबर की नाही?
तो तो बंद नाही नाही ते बंद झालं आणि आम्ही गेलो होतो, पण गाड्यांचा प्रवास एसट्यांचा हे कमी केला होता आणि या गावातून आम्हाला दुसऱ्या गावात जायचं होतं.
त्याच्यामुळे तुम्हाला अंतर हे काय कमीच हे चाललात तरी. होय. हा हा होय ना?
गाडी आता आहे नाही आहे हे नाही करून गाडी आलीच नाही.
हा तसं तसं मी ना
आणि
असं पण डोक्यात टोपी.
मी काय मी की नाही सोळा कुटुंबांना अं, जागा दिली.
अ, इकडे
हा, सोळा कुटुंबांना.
हा,
मग त्या ते ते- तेवढं सा- सांभाळलं आणि अं, सोळा कुटुंबांना तेवढा त्यांना काय हवं नको ते पाणी बिणी सगळं.
आला हा.
आणि एवढंच नाही, म्हणजे मी चांगली सेवा दिली असं मला वाटतं.
हो.
त्याच्यामुळे मी ते- त्यांच्यात असं लांबून तरी असेल पण ते सगळं सेफ्टी म्हणजे फिरत होतो.
मग मग ते महत्वाचं आहे ना.
पण मला एक मला एक काही मला का प्रॉब्लेम झाला नाही हो.
मग जेवढं आपण करू तेवढं हे आहे.
हा हा असं.
कुठे आलो आपण माहिती आहे तुला?
ते
तेव्हा इथून एस टी वळते मागून
हम्म.
आणि हा वाटतं रस्ता तिकडे गेलाय.
हा का खाली आहे.
तिथूनच इकडे सरळ रस्ता होता तो.
तिथून सरळ होतं ना, असं झाड असून आपण चालत जायचे ते.
पकडशील ना?
हम्म.
लगेच इकडे वर घेतलं, त्याच्यामुळे समजलं नाही.
हा, आम्ही आलो तेव्हा तिकडनं होतं, इकडनं झालं नाही.
हो लग्नाच्या वेळी ट्रक
बस हो, तुला गाडी चढणार नाही.
ट्रक इकडंच लागलेला.
पुन्हा प्रॉब्लेम होईल मला.
होय होत.
नको नको तुम्हाला वर परत
नाही, मी बघत होतो, म्हटलं चांगला असतं तर मी नक्कीच तुम्हाला नेलं असतं.
नाही, नको एवढा, म्हणजे
सावकाश तुम्ही.
तुम्हाला चढवायच्या वेळी
जाऊ शकतो इथून चालत.
इथून खालीच आहे ना?
खाली जायचं, खाली रस्त्यानेच जायचं.
होय, तिथूनच, तिथून पण गेला.
नाही, मी म्हटलं बघूया तरी तेवढे जायला जवळ विचारला पिंटू रिक्षा म्हटलं तसं पण सांगा.
नाही रे, किती आहे? हा हा,
पिंटू.
माजी सरपंच मी.
हो,
हो हो,
अरे वा वा.
<laughs> म्हणजे हे का मला मोठे पण सांगत वाट वाटत
thank you. नाही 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 नाही,
नाही नाही,
तेवढी
तर मी तुम्हाला तो सांगेल.
सांगितलं तर पाहिजे,
ओळख असते हो माणसाची.
हो
हे बघा, नगरसेवक,
ओळख तर माहिती पाहिजे. हे नगरसेवक आहेत.
होय हो हो
देवगड.
नगर पंचायत.
okay okay
हा, thank you Saheb.
Thank you.
thank you thank you, धन्यवाद
चला
खरं का?
धन्यवाद. या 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 होय.
सावकाश जावा तुम्ही.
मामी, तुझी मामी बोल, अरे काय नेता को काय बाबा काय.
जंगल सफारीवर आलोय. इकडे आम्ही नाही जाणार.
जळगाव बिळगावला तिकडे काय असं ओसाड असतं.
हा,
कोकणात घाबरतात म्हणून झाडं जास्त ना. संध्याकाळी तुझी पाच सहा वाजले काय अंधार.
बाहेरच नाही पडणार कोण.
हे जंगल आहे.
नाही, नवीन रस्ते हे झाले, पूर्ण नाही झाले.
इकडून ती रिक्षा आहे.
इकडे
गपचूप गपचूप उठो. जामसंडेवरून पाहुणे आले.
तुम्ही काय पण येते आणि वळतीचे कोणते दिसत किती लांब. ती पहिली वाट होती ती बरी होती.
कातळीला हो आता मे महिन्यात वरच जावता टाकून
हो, काय ती खडका बिडका आणि काय मस्त वाटत. तर रस्ता असा मोकळा असता, तसा वाटे मोकळे आहेत की जंगल आहे?
चा चहा टाका. जंगल आता वाटा आहे.
जायचंच नशा ना तुम्ही आता.
चल बाहेर फिरूया.
बघू
हम्म, जाऊया.
होय, आता असं इतकं लांब गेला आणखी इतकं.
बघू काय नाही हाव ना फोटो काढू.
बस
मामाकडे दे फोन जरा, इथला फोटो काढायचा महाराज.
लहानपणी फिरलेली आम्ही तिथे तळीवर.
बाहेर बसला का याच्या याच्यावर
ते मे महिन्यात गेला की सगळ्यात खुला भेटतात.
हा, अरे आज तिकडून एवढ्या
मामाला सांगू.
राजू,
मोर वगैरे ओरडतात
जवळून पण दिसत नाही.
नाही ते पेटी बाहेर करायला सांगतो.
तिकडे
नाही नाही नाही, नको नको.
रिक्षा काही पाटाकडे सोडलाय.
नाही?
राजू राजू फोटो काढ ना
मोर बीर ओरडायचे ना, ओरडतात आणि वाघ येतं ना हो पाणी
कोणाचा
त्या याचा काढ.
पिऊ असं सांगतात.
आपला काढ आमचा.
एवढा तयार
लाईट लाव.
हे घे
खूप
त्याला बोलू बाबा,
त्यांचा
दोघांची आमची
खाली गेली तर परत येणार नाही.
मग बरं येतात ते आम्हाला घेऊन येतो ना.
चमचम झाली आणि आमचा झाला झाला.
ही आपली रेग्युलर आहे, त्याची
मग ते ह्यांचा झाला दुसरे
त्याच वर्षात
इलेक्ट्रिक आहे.
हा हा.
त्याच वर्षात ते फक्त
ते
अठ्ठ्याऐंशी मध्येच झालं.
आठ आठ दिवसात
काय फोन नाही करत.
हा, फरक
पहिला
तेव्हा घर खायच्या बाजूला होता?
ह्याच घर होता
बसवाल्याने फोन केला त्याला.
ह्याच घर
तुम्ही ओळखता
होता जुना
पण जुना
आणि बडवी
पिंटू पिंटू
आणि लय भारी होता.
पडी अशीच होती.
पिंटू
परब
मंडप, मंडप काय होतो
पूर्ण खळा होता इकडे त्या साईडला,
म्हणजे
बरोबर आणलास रिक्षा
त्या साईड, त्या साईड.
मागच्या बाजू?
पिंट्याची रिक्षा कुठे आहे?
आहे.
सरप सरपंच होते ते.
त्या घरला असा होता असा.
मग सगळे सगळे घेऊन
तिकडे तोंड होता.
हा नाही, ती पायंडे बिंडे ते त्या बाजून होते ना.
जाम जरा बसला.
काका.
आता आम्हाला माहिती आहे ती एकच गाडी आहे दुपारची कोवळ्या, त्याच्यानंतर गाडी येणार आहे फक्त संध्याकाळी.
आणि ढोरा बांधायची ना खळ्यात.
जाऊ आता आणि इथून बघू मग जाताना काय होतं.
ढोरा
ते दोन रूमच होते ना वळायचे आणि एक खोली होती.
गुरं होती बांधायची, ती पहिली बांधायची खाली.
खाली.
जुनाच लय भारी वाटायचं.
पाणी घेतलास?
वाढवलेली ना रस्तो त्यांनी जास्तच लांब वाटला.
आपल्याकडेच होता तोच फोटो सगळ्यांकडे.
म्हणजे घर लांब वाटलं आणि शॉर्टकट
तू कधी आला?
खूप वर्षांनी खूप लांब
चलत येऊ ना तर बरं.
रेकॉर्डिंग चालू आहे बापू?
जवळ वाटलं.
हा.
ह्या लांब वाटलं.
आता काय गाडी आणला?
त्यानंतर मग
मी आता येडे काय कोवळ्यात उतरला तिथून रिक्षा करून दिला पुढे.
हा. हा.
नशीब कोवळ्यात रिक्षा तरी भेटली.
नाही, त्या एस टी वाल्याने फोन केला त्याला.
त्या रिक्षा
त्याला दहा मिनिटं थांबा.
नाही नाही गेली.
दुकानाला गेली.
गेली गेली. आता बघूया अशोक रिक्षा भेटत बस काका.
सुभाष काका.
ह्याच घरात होता घर होता. त्या बाजूला तिकडे जागा सोडलेली आहे ना हो थोडीशी. हा, त्या साईडला वाट होती अशी उंचावर उमरो खाली उतरूच होती.
ही का उमरो
हे- हे- हेच तो खरा. ध्यानात येत नाही आता.
तेव्हा हे झालं.
ही जागा हा तशीच आहे
तो असून मग ते असं ते लावून मग ते पिक्चर पिक्चर ते लावते.
हे- हेच जागा हीच आहे. हा, आणि हसून पायंडे उतरूचे होते वाटतं ते.
होते, होते.
उंच होते. लय पायंडे होते उंच घोड्यासारखे खाली.
जुना बघलेला.
ही
जुने नाही पण आता कॅमेरे झाले तेव्हा ते फोटो बिटो काढून ठेवून झाले.
चला चहा पिऊ.
जुनी आठवण बरी असते.
राजू बोला, राजू बोला.
काय नाही तेव्हा आता सगळं सफेद फुलाची
मोगराची.
कुंदी कुंदी ती.
चला येऊ बसा चहा पिवा.
होतो त्यांनी मग केला नाश्ता ना खालून वर सेम उमळी उमळीत गेला होता आपण अशीच घसरड घसरड घसरड.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय नदीवर, नदी बघायला. वाट पण उतारावरची.
जाण्याचं वाटायला डेंजर आहे बाबा.
हा वा डेंजरस.
अगं, नदीचं पाणी दिसतं इथूनच.
दिसतं.
पाणी इथूनच दिसतं बघ फुल. इकडं पण जास्त जायच नाही ना, त्याच्यामुळे वाटतं.
अजून खाली पोझिशन सांभाळून ये.
फायनली आली नदी.
नदीत आम्ही पेवले पाणी पेवत होतो. आता बघ काय वेगळा हे काय मध्ये ठेवलं मी ते ना.
मध्येच दगड,
तरी वाहतं पाणी आहे.
एवढा मोठा दगड. ये हळू.
हा, पहिले ही इथपर्यंत अशी ओपन होती त्या टोकापर्यंत
नदी बघा नदी.
आणि हा लोक त्यावेळी जायचे ना त्या स्वच्छ असायची, स्वच्छ
आंघोळीला.
ओके,
असायची.
हा तेव्हा स्वस्त असणार आता पुढे.
आणि आता कोण येत नाही ना.
सांगतो काय, ही इथं इथून आहे ना, काय नव्हतं, पूर्ण सपाट होतं.
पाणी म्हणजे इकडचंच वापरायचे.
आणि तिकडं त्या साईडला ना, हा तिथं या इथून आहे ना एक असं झाड होतं, असं पाण्यात असं वर आलेलं, त्या झाडावर चढायचं आणि त्याच्यावर उड्या मारायच्या.
ते कटाळात पाण्याचा ते तिथे आंघोळ जायचे.
टाक आली
आम्ही आंघोळी बिंगोळी आम्ही सगळी
आंघोळ करून आलीस ना?
<laughs>
काय मजा यायची पण त्यावेळी नाही.
त्या खडाक कुठून आला हो मधी? नाही होता ना,
बंद केलंय ते,
थंय होता त्या कोसळून पडला आता.
बस झालं.
खाली येईल ना.
बंद झाले.
बस रे.
तेच म्हटलंय आम्ही मागे गेलो तर खडाक नव्हता.
आंबारे सगळे काही गोरे नाही.
बरोबर वाटेवरच आहे, वाटेवर.
हे ही पांदण होती पहिली, सरळ वर जायची,
आणि हय काहीतरी ना शेती पाणी बघा मोठेच काढायचे पहिले
तिकडूनच यायचा.
हा दगड कसा वरून घसरत आला की
जुने लोक
बंद झाला तो.
असे.
ती रात रात उघडे गेलो
या वर्षीच झालाय तो.
हम्म
आमची आजी एकदा लटकत होती खाली, पाणी ओढत होती तेव्हा आणि ओरडत होती.
तू व्हिडिओ मध्ये जुनं टाक.
हा, हे हा जो दगड आहे ना
जुनं काय. हा
ती तिकडे सांगलेल्या
तो असा होता, असा
हो, तेव्हा सांग आजी सांगायची मी पाणी ओढत होते आणि तुटला होता आणि ते लटकत होती खाली आणि ओरडत होती.
थंय होत असतो थंय.
कोण नाही होतं इकडे, पाणी ओढून ओढून असं ओतायचं असतं बघ आता काठी धरून धरून.
अशी काठीने
हा त्याच्यावर
चला
हा
हे असं पाणी दुबकवायचं.
ते होतं
पडली होती ती ना.
ती ती नाही ती लाट नाही राट तो वेगळा.
परत जायचं ना त्या काटा याच्या काठीवर पूर्वीचाच सांगत होती, म्हणजे शेती वेती
लाठी
पण त्यावेळी
पाणी किंवा असं पाणी ती धरून धरून
लाठी म्हणजे अशी काठी असायची ह्याला इथं,
अरे असोच प्रकार असतो असो
जायचं
आणि आबा हा
होच हो तुझो प्रकार ना.
असंच प्रकार हा.
सोड ह्याला
ओके.
धरून धरून
पडायचं नाही ना, हे असं दाबलं ना की इथे अशी काठी असायची, इथे काठी
हा
ती धरून धरून
हा हा हा
आणि खाली त्याका भांड असायचं
काढायचं पाणी
हा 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 हा
कोळंब्या. मग काय करायचा, इकडे वजन असायचा, तितकाच वजन असायचा.
हा
हा
म्हणजे तू खाली उडी मारलास ना काय वजन व्हायचा, परत वर तेलास का तर असायचा किती पाणी यायचं.
ते असं
म्हणजे पाणी तेथून त्यातून
हा त्याका कोळंब्या म्हणत, कोळंब्या म्हणत किंवा लाटी म्हणत.
असं घ्यायचं, काही आहे ना, याची काठी घ्यायची,
पाणी त्यातून तिकडे जायचं ना.
हो मोठा असायचा भांडा
दुबकवायची,
हा
चालत चालत
ना,
हा हा
जायचं तिकडे
तिला चालत
काढायचा नाही असं टाकायचा
वतायचं.
चालत चालत
पाटात ते टाकायचं.
बरोबर.
चालत यायचं त्या. काय झाला
जीवाची रेंबवली. ओके. हा मित्रांनो छोटासा ट्रेक.
हे उदयची
ते कातळी काय, कातळी काय,
इच्छाच आहे, बघायचीच आहे. चला
तळी तळी
परत येणार नाही.
पण कातळी म्हणजे काय?
तिकडे तरी भारी फोटो काढायला.
अरे तळी तळी
अच्छा, कातळी काय बोलतात?
चल बघू.
ए ते फ्रीज मध्ये एखादी बाटली तर थंड घे रे पाणी
मी काय बोलतोय, काकाला विचारणार
हा कातळी जीवानी.
असली तर लय ताण लागले गरम.
हा
होय.
अरे ऑस्कर,
ऑस्कर नको बाबा आमका भेटू.
चौदा ऑस्कर नको आम्हाला.
नको बाबा.
नको.
ऑस्कर नको आणि ऑस्कर पण नको.
अरे बाबा ऑस्कर दस्कर ऑस्कर तुझा मालक तिकडे.
होय तिकडं
चला तळी बघायला.
त्या घाबरला.
हे पळा
पळा कशा
अजूनच पाठी जाऊया. ते मोठ्या गावा रेडे येत एकदम एकटीच येतात, सांगत पण नाही चला येतंय म्हणून.
हा म्हणजे अंबानीची ऑल फॅमिली.
मग
एकटीच येतात ना. अजून आम्ही पहिले पाणी न्यायचे, पाणी नेले इथून
काय म्हणता? चला तळी,
तळीत भरायचे पाणी, भांडीने घेऊन जायचे. धूप बिव यायची वरती मस्त धूप बिव भारी येत.
तुझी औषध औषध वाटता. कुत्रा घाबरले म्हणजे ती
पाण्याचे पाय बी होते. काय रे बोंडा असते तर आला असता, काजी दिसत झाडा, काजू नाही का बॉन्ड नाही.
फक्त काळजीच काठी येली काय?
तळी.
म्हणजे काय पायाचा भजा होणार. माझे पाय लय पायाचे स्टोप शिवणार आहे. संध्याकाळी कुकर बिकर लावून ठेवला बनवूचा
हा नदीमध्ये डुबकी मारली पाहिजे.
तो फक्त असं मोबाईल धर काका कोण त्याच्याकडे बघू नको.
पाहुण्याकडे बघूचा लागता इकडे येऊन.
माहिती बघ खडका तिला जवळ.
आता येईल तळी.
हम्म.
तळी इली काय?
कपडे बिपडे धुवायचे झाले त्यात पाणी मजा लय.
आता कोण येत नाही, आम्ही दोन माणसं येत फक्त.
हा
तळी आली.
चल पाणी आहे आतमध्ये मस्त. हे सगळे आंघोळ आंघोळ कपडे बिपडे धुवायचे मस्त की.
आज बाकी जाऊन पाण्यात बसून ते.
हे बघ, वर हे वरती
कोण मारतो का?
ह्यातच पाणी ते टाकी देतं काय?
हा हो तिकडे.
असं जा असं जा असं जा असं जा.
काय आला ऑस्करचं? काय झाला
कर फोटो.
ए खाली बघा.
सर?
हा हा बसते बा.
अरे रे, इथं काय फोटो भेटतो मस्त.
तळीवर हा
पावसाळा यायचा इथं पावसाळा.
जा बघून ये वरचं पाणी थंय वाघ पाणी पिऊ घेतात त्या डोलीत
आम्ही येतो दरवर्षी श्रावण सोमवारी तिकडे आंघोळ करायला.
कुठल्या
सकाळी आंघोळ करतो आम्ही.
त्या हाताला.
त्या डोलीत वाघ
हा दुपारचं येतं पाणी पिऊ.
पाणी पिऊ.
मग वाघ इथं पाणी प्यायला येतात.
हो, आणि त्या जागी आता ऑस्कर आहे.
अंबाऱ्यांचे वाघ आले तिकडे कशाला येते. हे पप्पू इकडे ना.
एकदम भारी छान.
शांत म्हणजे वाघ का नाही येणार इथं पाणी प्यायला? कोण आहे का?
दुपारचं येतं, दुपारी काय मग कोण येत नाही. संध्याकाळी नाही, संध्याकाळी बरी ऊन.
केवढी मोठी दगड आहे.
त्याला पण दिसतं पाहिजे.
ए, इकडे काढ करा रे. तो फोटो काढता एकटा तो. आपण तुम्ही मुद्दाम आहे.
यार चल
ते करावं लागतं. मी आली असे तर मी हा येतोय.
इकडे येतो ना आजोबा.
हा ह्या घेऊन जातो पण.
हा आजोबा इकडे वाघ पाणी प्यायला येतो ते इथे.
हा इथे पाणी प्यायला येतो वाघ तिथे. पूर्वी तिथे ना ते आता पाणी निळा निळा भोर असायचा तिथे मे महिन्यात, मे महिन्यापर्यंत समजलं ना.
आजो मामा. हा
पण चला दोन हजार तीन सालापासून त्या पाण्याचा काय झालाच.
हू जंगल, ये काली का जंगल है सब.
सकाळी येणार असे
काकांचा फोटो काढ.
काढला ना
ए, आमचा काढ. हा इकडे बघ.
ऑस्कर, ऑस्कर इकडे ये, ये ये इकडे फोटो काढ ये.
नाही, फोटो नाही जास्त कोणाचे.
पूर्ण खडकातून पाणी येतं ना.
ऑस्कर,
पाजरून
ऑस्कर काय ऐकत नाही
वाघ बघत असतात वरून.
म्हणजे
मे महिन्यात कमी होता ना
नसतच नंतर मग
पाणीच नाही,
मी बांधलं जायला तीन तीन वर्ष एवढी एवढी रडकुडी
भरपूर पाणी होतं पहिले.
मित्रांनो, जंगल बघा.
पडवलं कुठेच मिळत नव्हतं पाणी. चल
तिकडचं कर, खडकातून कसं पाणी येतं,
दिसतंय ते.
हा,
खडकाच्या आतून.
ओके, रात्री
यावेळी धाव धाव करून व्हा- व्हावायचं पाणी. काय सांगायचं आता?
कशामुळे कमी झालं असेल? वरती घरं झाली
मित्रांनो इथे वाघ पाणी प्यायला येतो, याला तळी म्हणतात.
काय ते पा- पाऊस पण कमी पडता, पाणी मुळात ना.
जमिनीत पाणी मुरायला नको.
चल आता लेट होईल.
चला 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 चला
बघितलं.
नंतर तिकडं जायला मुश्किल होईल.
इकडे गवारेडे पण येतात.
बापू बस रे बस, माग माग जाऊ नका.
आठ वर्षाचा होता मी, पण मग आठवता या जंगलातून आरपार करत ते तिकडे घराघरापर्यंत पोहोचले.
तिकडे खाली खाली हवा.
हा, एकदम वाटा काढत काढत शोधत
आणि याच्यापेक्षा जंगलात ती एकटीच बाई राहतात.
चालतले वाट बघ.
एवढी माणसं असताना वाट काय करतो लोक
होय.
वाघ येलो कधी घराच्या आसपास?
मग पहिले यायचे
पहिले यायचा
पहिला ना आता सुद्धा
हा
येतो.
येतो कशाला.
बघितला तुम्ही
मित्र झाले ते.
ते, आता मित्र झाले माणसं.
आम्ही त्याशी बघला कुत्र्याक पळवलं ना
हा
ते वागतात.
तीन चार महिन्यापूर्वी कुत्रे धरला ना, ह्या- ह्याका पण धरला ना तो,
वाघांना बाग भेटायला येतो अंबार.
हा
ह्याका धरला ना हो मग ह्या करी तो यांच्या खाली वाटा समजला खाली तो वाघ ह्या करता त्या तिका दिसलो
हा.
वाघ?
आणि तो दिसलो, लक्षात नाही तुझ्या.
हम्म.
हा इली इली ती आणि गेली. आणि दुसऱ्या दिवशी तोच वाघ आमच्या पडीत इलो होतो.
हा.
आणि तो कशात इलो होतो माहिती आहे?
हा.
उद्या एक मोठं तो डॉबरमॅन आहे ना कुत्रो, असा भॉक भॉक आवाज करून ना तो सगळ्या त्याच्या पायात ठेवल्या.
हो हो. हा.
तो किती वाजता बाहेर पडता, काय करता, तो बरोबर सकाळी सहा वाजता मी ठरवलो वाघ.
हा हा. हा.
हा, म्हणजे आता सहा वाजता बाहेर पडा, आता सहा वाजता. तो नेमकं कोणी उद्याच बाहेर उद्या बाहेर उद्या बाहेर पडल्यावरतून बॅटरी मारता असेल तर तो त्याची जागा ऐकला आणि वाघ पुढे चालता.
हा. हा. हा.
पुढे चालताना आता भारतीय आता फणस काढले ना,
येते ना काही.
हा.
त्या फणसापुढे वाघ असं हगत होतो.
हा.
त्या हगत होतो ह्याची बॅटरी बघत वाघ ह्याच्यावर ओरडलो, पण मी सगळं घाबरलो ना.
कुठे?
हो, तो केल्या आणि वाघ वरच्या वाटेन गेलो आणि सरळ गेलो पहिल्या गाडी.
हा. अरे बापरे.
त्याका दोन तीन वेळा दिसलो वाघ त्याच्या गाडीतून.
बाबा.
ते बरोबर तिकडे पाणी प्यायला येतच असेल ते, कारण ते बरोबर ते
तिकडे वरती येतं तळीवरच
प्रत्येक प्राणी आपला पोट भरायसाठी आपली
तळीवरच येत असणार.
दुपारच्या काळात.
कुठे ना कुठेतरी येणारच तू.
येणार ना सगळं. तिथे तिथे त्यावेळी तो काय हे करणार नाही.
नाही तिकडे कोण बघ ना कसं एकदम ते बरोबर आहे, स्पॉट बरोबर आहे तो पाण्याचा पिण्याचा.
आणि इकडे आता त्यांना खायला पण काही नाही.
आणि हे लोक सकाळच्या आणि संध्याकाळच्या पाणी भरतो, दुपारचे कोण जात नाही.
खायला पण काय नाही.
जंगली जनावरांना पण शेती नाही उरली, त्यामुळे ते कुठे गेले, मग त्यांना शोधायला वाघ गेला. वाघाला काय भेटताय तो आता मग माणसांच्या वस्तीत येतो. आवाज करत चालायचा रे.
चला चला चला.
हा, याला कळता माणसं हो.
हा भरपूर होत.
हो.
गाडीत काहीतरी असलं तर.
हे वरतून येतो ना पाणी.
मग आता आता आणलं वर
तू कोयता घेऊन कोणाला मारायला आले?
सांगितलं राणा.
वाघाला आला तर एकटीच आली म्हणून.
हा हा, एकटी मागे होते.
हा ना, तू येऊ पण शकतो असं.
पुष्पाराज. तळी तळी तळी.
हे का हे लावले काजू?
काजू, आंबे.
पण तो माणसाला नाही कधी,
हा, मा- माणसाला तर नाहीच ते, कुत्र्याला वगैरे, कुत्रा मांजरा
कुत्र्याला भरपूर, कुत्र्या बक बकरी यांची तर भरपूर पळवली.
वाघाने. हा. <laughs> म्हणजे तुमच्या घराच्या आसपास असतोच वाघ.
हम्म.
ते बोललो ना बाजूला येऊन जातात.
येऊन जातात, भेट देऊन जातात, व्हिजिट करून जातात.
आता आमचं घर आहे ना, आमच्या अंगणात येऊन बसून गेला होता.
काय
बोललो हे पण ताई पण सांगत होते ना, ते तेव्हा झोपले होते वगैरे तेव्हा पण येऊन गेलो
काय बोला?
हो. आमचं घर आहे ना,
पहिले.
हा,
घरातून येऊन बसून गेला होता बाहेर.
<laughs> बसून जातात घरी अंगणात.
वाघांची पण एवढी भीती नाही. वाघ तरी कसा माणसांवरती एवढा अटॅक करत नाही.
हम्म.
वाघाचे गौरेडे आलेत ना, त्यांची भीती वाटते.
हा, अरे
बिबटे पण आहेत.
तिथे बोर्ड लागले होते ना बिबट्याचे आणि काहीतरी.
हो, बिबटेच आहेत. हम्म.
अरे जंगलच आहे,
परत हे अ, खवले मांजर पण.
सावले मांजर.
हो.
शिकार करणंच ते म्हणून.
रात्रीचं एकदम संध्याकाळी सात वाजले एकदम काळोख.
काळो, फुल काळो.
फुल हॉरिबल.
लाईटच नाही ना कुठे, स्ट्रीट लाईट पण नाही.
काहीच नाही.
लाईट बीट
तुम्ही सोलरवाले लावले पाहिजे होते.
लाईट नाही जाते, एवढी नाही जात. गेली तर सोमवारची जाते दिवसाची.
अच्छा.
आणि जर कधी पावसामध्ये काय एकदम मोठं असं वादळ वगैरे असेल ना तर जाते मात्र.
तर पाऊस पण जोरात पडत असेल ना?
भरपूर भरपूर.
कारण डोंगर आहे ना बाजू ढग आड.
म्हणजे आता सध्या कसं पाऊस इकडे तिकडे कमीच झालाय ना, पहिला लय पडायचा पाऊस. मे महिन्यात यायचं होतं, मे महिन्यात.
त्याला परत त्याला घरी कोण नाही ना.
चल चल चल, त्याला यायचं.
चला चला, बाय बाय.
चला चला चला.
चल काका.
टाटा.
जागो.
काय?
आणि हे
सोमेश सोमेश
सोमेश.
भेटूया परत एकदा.
आहे एक आमच्या तिथे पण.
हा, गावची पोरगी सगळी गमती.
हा,
सगळ्यांका घेऊन एकदा ते पाया पडायला.